नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, घेऊन आलोय सिंह राशीसाठी एप्रिल महिना कसा असेल. थोड्याशा अडचणी आहेत, गोंधळलेली अवस्था राहणार आहे, परंतु गुरुची साथ असल्यामुळे त्या सर्व अडचणीतून बाहेर येण्याकडे तुमचा कल असणार आहे आणि त्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. दुसरं असं की मोठे निर्णय तुम्ही घ्याल, कठीण आणि महत्त्वपूर्ण निर्णय जर तुम्हाला घ्यायचे असतील तर बिलकुल बेधडक घेऊ शकता तुम्ही. नोकरीत बदल होऊ शकतो, व्यापारात सावधान राहायचं आहे, भागीदाराशी वाद तुमच्या होऊ शकतात, धर्म आणि कर्म कार्यासाठी तुम्ही खर्च करणार आहात, वि-, परिवाराला सुद्धा तो, अ, तीर्थाटन वगैरे किंवा धर्म कार्यामध्ये तुम्ही घेऊन जाणार आहे. दुसरं, अ, मानसिक समाधान तुम्हाला या महिन्यामध्ये चांगलं आहे, प्रसिद्धी वाढणार आहे, तुम्ही लोकप्रिय होऊ शकता, अ, जनमानसामध्ये तुमचा मान सन्मान प्रतिष्ठा होऊ शकते. चांगल्या प्रकारचा धनलाभ हा घेऊन आलेला महिना आहे. वैवाहिक जीवनात थोडासा ताणतणाव आहे, जोडीदाराच्या व्यवहारामध्ये कुठेतरी तुम्हाला बदल दिसेल. तो बदल का होतोय हे तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करून जर बघितलं तर तुम्हाला समजेल. गुंतवणूक करू शकता, गुंतवणूक गुंतवणुकीमधून तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. कुठेतरी पैशाच्या बाबतीमध्ये अचानक समस्या सुद्धा येऊ शकतात, त्यामुळे आर्थिक हानी ही टाळण्याचा प्रयत्न करा. अ, अजा-, हे चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट किंवा चुकीच्या ठिकाणी पैसे लावू नका. आरोग्य थोडंसं कमजोर आहे, लांब प्रवास तुम्ही करू शकता. कार्यक्षेत्रामध्ये जर पर्टिक्युलरली बघितलं तर संमिश्र असा परिणाम घेऊन आलेला आहे. नोकरी, नोकरीमध्ये तुमच्या चढ उतार आहे, अपेक्षेपेक्षा कमी लाभ म्हणजेच मेहनत जास्त आणि लाभ कमी असं होऊ शकतं. त्यामुळे कुठेतरी मानसिक त्रास किंवा एकाग्रता नोकरीत राहणार नाहीये, तर तेवढी काळजी घ्यायची की तुम्ही फोकस राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. नोकरीमध्ये बदल करू इच्छित असाल तर बदल यशस्वी होणार आहे. नोकरीतून ट्रान्सफर तुम्हाला होऊ शकते, बदली स्वतःहून त्यांना मिळू शकते. नोकरीमध्ये खूप मेहनतीनंतर यश आहे, परंतु पूर्णपणे सफल असा तुम्हाला हा महिना आहे. वरिष्ठांशी वाद टाळायचा आहे, व्यवसायामध्ये भागीदाराशी वाद टाळायचा आहे, अन्यथा व्यापार किंवा नोकरी तुमची प्रभावित होऊ शकते. एकटे असाल तर व्यवसायामध्ये काही टेन्शन नाही आहे, पूर्णपणे व्यवसाय तुम्ही सफलप्रमाणे करू शकता. नवीन योजना किंवा व्यवसायाचं नवीन काहीतरी नियोजन करण्याचा, अ, एखादी, अ, शाखा किंवा एखादा, अ, व्यवसाय विस्तार ज्याला बोलतो तो करू शकता. व्यवसायामध्ये नवीन जर काही टेक्निक तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर ती टेक्निक पूर्णपणे काम करून जाईल, त्याच्यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. दुसरं असं की आता आपण जर स्पेशली आर्थिक बाजू जर बघितली या महिन्याची, आर्थिक बाजू ही सुद्धा सुरुवातीला थोडीशी कमजोर आहे, परंतु व्यवस्थित आहे, कारण या महिन्यामध्ये आर्थिक आवक आहे तुम्हाला, परंतु खर्चसुद्धा तुमच्यासमोर तेवढे असणार आहेत. त्यामुळे आर्थिक चिंता तुम्हाला सतावू शकते, आर्थिक स्थिती कदाचित खराब होऊ शकते. ह्या सर्वातून मार्ग काढण्यासाठी आर्थिक बाबतीमध्ये पूर्णपणे नियोजन करा की जेणेकरून कुठेही मिस परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाणार नाही, अन्यथा जास्त त्रास होऊ शकतो. उत्तरार्धात पैशाची आवक ही अतिशय चांगली आहे. अडकलेले जे तुमचे पैसे असतील, जुनी येणी असतील ती येऊ शकतात. तेरा तारखेनंतर सरकारी क्षेत्रातून तुम्हाला लाभ मिळू शकतो. आता पाहूया आरोग्याच्या बाबतीत काय म्हणतोय. उतार चढाव घेऊन आलेला महिना आहे. आरोग्याच्या तक्रारी ह्या पूर्ण महिनाभर तुमच्या पाठीशी असणार आहेत. थोडे लहान मोठे आजार आहेत, मोठा आजार कुठचाही नाही आहे. बाहेरील पदार्थ शक्यतो खाऊ नका, अन्यथा फूड पॉयझनिंग किंवा पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. प्रेम आणि वैवाहिक जीवनात बघितलं तर चांगला महिना आहे. प्रेम वाढेल, एकमेकांना तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहात, तुम्ही स्वतः धार्मिक राहण्याचा प्रयत्न करणार आहात, त्यामुळे तुमच्या प्रेमातील किंवा वैवाहिक जीवनातील जे नातं आहे ते दृढ होणार आहे, कुठेतरी घट्ट मजबूत होणार आहे. जोडीदाराला तुमच्या मनामध्ये जे असेल ते पटकन सांगण्याचा प्रयत्न करा, उशीर करू नका, अन्यथा वेळ निघून गेलेली असेल. वैवाहिक जीवनामध्ये डोके शांत ठेवून चालायचं आहे, अन्यथा सुरुवातीच्या पहिल्याच हप्त्यामध्ये वाद होण्याचे पूर्ण चान्सेस आहेत. वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. जोडीदाराचं वागणं हे तुम्हाला आश्चर्यचकित करून टाकेल. सासरी तुमच्या वाद होऊ शकतात तुमचे, तर थोडंसं कुठेतरी वाणी ही पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवा. पूर्ण परिवाराचा जर विचार केला तर उतार आणि चढाव आहे. कुटुंबातील जो तुमचा हस्तक्षेप असतो किंवा असेल तो इतर लोकांना कुठेतरी आवडणार नाही आहे, त्याच्यामुळे कुठेतरी वाद होऊ शकतात. कुटुंबामध्ये एखादी जुनी समस्या असेल तर ती समस्या वरती तोंड काढून पुन्हा वाद होण्याचे चान्सेस आहेत. वडिलांचे आरोग्य हे खराब होऊ शकतं, त्यांच्याकडे त्यांची काळजी घ्यायची आहे. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. <clears throat> सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सूर्यमंत्र जर तुम्ही या महिन्यात केला तर अतिशय फलदायक आहे. आणि फिट राहण्याचा प्रयत्न करा, योगा करा किंवा मेडिटेशन करा. तर मित्रांनो हे होते उपाय आणि सिंह राशीसाठी असलेलं एप्रिल महिन्याचं राशीफळ. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.